टेम्पल रन नाव घेतलं की लगेच आपल्या डोळ्यासमोर जंगलातून धावणारा माणूस लक्षात येतो, ज्याच्या मागे राक्षस लागला असतोय. पण असल्या रनिंगचा गेम मार्केटमध्ये लय आहेत, तरी पण आपल्याला त्याच गेमचं व्हिज्युअल्स डोळ्यासमोर कसं काय येतात? हीच असते बघा आर्ट स्टाईलची ताकद. म्हणून मी नेहमी म्हणतो, आर्ट स्टाईल म्हणजे गेमची पर्सनॅलिटी. आता गेम बनवताना आर्ट स्टाईल ठरवतं की गेमचा फील कसा होईल ते. जसं की pixel art, flat design, hand drawn, three D pre rendering अशा प्रत्येक स्टाईल्स वेगळा मूड आणि इमोशन्स देत असतात बघा. आता आर्ट स्टाईल ही गोष्ट एका दिवसात तयार होणारी नव्ह. गेम जसा जसा डेव्हलप होतो तशी तशी ती सुद्धा इव्हॉल्व्ह होत जाते. बेस्ट एक्झाम्पल म्हणजे होलो नाईट घ्या. त्याची आर्ट स्टाईल एकदम डार्क आणि लाईट टोन मध्ये आहे, जी स्टोरीला इमोशनल फील देते. आता गेमची आर्ट स्टाईल ही स्टोरी आणि वर्ल्ड बिल्डिंग सोबत डेव्हलप केली जाते बघा. त्यामुळं स्टोरीचा मूड, बॅकग्राऊंड आणि कॅरेक्टर्स हे सगळं एकाच टोन मध्ये होईल याची काळजी घ्यावी लागते. सगळं एकाच मूड मध्ये नसलं तर गेमचा सगळा फील तुटतोय बघा. म्हणून आर्ट स्टाईल ही हळूहळू तयार करत पॉलिश केली जाते आणि डेव्हलप केली जाते आणि शेवटी हीच बनते तुमच्या गेमची ओळख. भेटूया पुढच्या भागात.